छत्रपतींच्या आदर्शावर चालणारी युवा संस्था युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्था सांगली. डॉक्टर शिरीष चव्हाण. छत्रपतींचे आचार विचार जपून आदर्शवत सामाजिक बांधिलकी जपत सतत समाजहितासाठी काम करणारी संस्था म्हणजे युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्था सांगली ही होय, असे मत प्रसिद्ध डॉक्टर श्री चव्हाण यांनी व्यक्त केले. सध्या स्पर्धेच्या धकाधकीच्या धावपळीच्या युगामध्ये एकत्र येऊन काम करणाऱ्यांची संख्या कमी झाली आहे. मात्र या संस्थेच्या अनेक उपक्रमातून त्यांनी छत्रपतींचे विचार जोपासल्याचे दिसून येत आहे. हे फार कौतुकास्पद आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जन्मोत्सव 2024 संस्थेच्या वतीने संपन्न झाला. त्यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ फिजिशियन डॉक्टर शिरीष चव्हाण हे बोलत होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष युवराज शिंदे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज ही केवळ एक व्यक्ती नसून ते आदर्श विचार आहेत. ते जपण्यासाठी, त्यांच्या विचारांचे अनुकरण करण्यासाठी आम्ही सातत्याने समाजहिताचे कार्यक्रम घेत असतो. स्वार्थी राजकारण्यांपासून सावध राहून समाजाने एकत्र येण्याची गरज आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार होते. यावेळी सांगली भूषण पुरस्काराने सिनर्जी हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर रवींद्र आरळी, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष व पाटबंधारे विभाग सांगलीचे कार्यकारी अभियंता सचिन पवार, क्रेडाई महाराष्ट्र राज्याचे सहसचिव व प्रसिद्ध बिल्डर रवींद्र खिलारे, डॉक्टर मधुरा किल्लेदार, डॉक्टर आशा गाझी, प्रसिद्ध उद्योजक मालती डेव्हलपर्सचे रमाकांत घोडके, सामाजिक कार्यकर्ते सतीश साखळकर, प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक हरिभाऊ कुलकर्णी, आयुष सेवाभावी संस्थेचे अमोल पाटील आदी मान्यवरांना डॉक्टर शिरीष चव्हाण व माननीय दिलीप पवार यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी संपत कदम निर्मित भूपाळी ते भैरवी या कार्यक्रमाचे सादरीकरण झाले. कार्यक्रमानंतर उपस्थितांना स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये हजारो सांगलीकरांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेच्या सचिव रेखा पाटील यांनी केले, तर आभार संचालक राजकुमार पेडणेकर यांनी मानले.
सांस्कृतिक कार्यक्रम, ऐतिहासिक व्याख्यानं, मुलांसाठी मोटिवेशनल व्याख्यानं असे विविध कार्यक्रमांचे आयोजन आणि त्यानंतर सर्वांना स्नेहभोजनाचं नियोजन, अशा पद्धतीनं जो हा चला आनंदाने जगूया.
मित्रो, आजचा 2024चा शिवजन्मोत्सव साजरा करत असताना कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ मार्गदर्शक, नेहमीच सामाजिक काम करत असणाऱ्या, प्रत्येकाशी पाठीशी प्रेरणा देणारे आमचे मार्गदर्शक गुरुवर्य आदरणीय डॉक्टर शिरीष चव्हाण सर आज आपणाला या ठिकाणी अध्यक्ष म्हणून लाभले. सर्वप्रथम युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेचा अध्यक्ष या नात्यानं आपण सर्व सांगलीकर या नात्याने त्यांचं हार्दिक हार्दिक टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
करत असताना आज माझ्यासह स्टेजवरील सर्व मान्यवर, ज्या सर्वांना इथं आज हे समाजभूषण पुरस्कार, सांगली भूषण पुरस्कार मिळालेला आहे, त्या सर्वांचं मी मनपूर्वक सुरुवातीला अभिनंदन करतो. याच्यामध्ये सगळे आमचे मित्र, आप्तेष्ट सर्वजण ओळखीचेच आहेत आमचे. आणि युवा कल्याणकारी सेवाभावी संस्थेला, ज्या संस्थेच्या
तो कशा पद्धतीनं साजरा करावा याचं एक मूर्तिमंत उदाहरण अविराजे शिंदे आणि त्यांची ही जी सेवाभावी संस्था आहे त्यांनी आपल्या सर्वांपुढे घालून दिलेलं आहे. आणि त्याच्यापासून, शिवाजी महाराजांच्यापासून तर आपण सर्वांनी प्रेरणा घेतोच, त्यांचा जय जयकार करतो, परंतु त्यांच्यापासून खरी काम करण्याची जी प्रेरणा आहे ती अविराजे शिंदे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मोठ्या धैर्यानं, मोठ्या हिरिरीनं पार पाडलेली आहे आणि अशीच ती पुढं पार पाडत राहतील यासाठी मी त्यांना
झाली किती वर्षे आली देशावर ही वेळ, बिघडून गेला सार बसवलेला तो मेळ. झाली किती वर्षे आली देशावर ही वेळ, बिघडून गेला सारा बसवलेला तो मेळ. राजे सत्ता ही झाली पैसेवाल्यांचा खेळ, राजे सत्ता ही झाली पैसेवाल्यांचा खेळ. संतात वृत्तीला उरला नाही ताळमेळ. तो मेळ साधण्याला, तो मेळ साधण्याला, तो मेळ साधण्याला दैवी दुवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. फार फार.